आला मंतर कोला मंतर. लेखक-सुनील पोतदार. अभिवाचन-दत्ता सरदेशमुख. आला मंतर कोला कंतर. असंच त्या दिवशी आमच्या छोटुल्या विहाला घेऊन बिल्डिंगच्या हिरवळीवर खेळवत होतो. नुकतीच चालायला शिकलेली विहा चालताना अडखळली आणि पडली. मग काय, एक मस्त भोकाड सुरू झालं की बबडीचं. तिला झाड दाखव, बुलबुल दाखव, पोपट दाखव असं केलं तरी बाईचं सूर काही थांबे ना. तेवढ्यात एकदम माझ्या तोंडातून शब्द निघाले, आला मंतर कोला कंतर. कोल्याची आई कांदे खाई आणि बिहाचं बाऊ भुर्र उडून जाई. असं म्हणून तिच्या गुडघ्यावरून हात फिरवून बाऊला हाकलून देताच विहाराने हसत उतरल्या की परत हिरवळीवर. अरेच्चा, माझ्या मुली लहान असताना सुद्धा असं काही झालं की मी म्हणायचो त्यांना हा मंत्र, आणि या मंत्राची जादू पण व्हायची त्यांच्यावर. पुढं मात्र हा जादुई मंत्र मी विसरूनच गेलो होतो. तो आज एकदम आठवला. एवढंच नाही तर लहानपणी ओंकारेश्वराच्या पायरीवरून मी पडल्यावर माझी आई पण मला हेच म्हणालेली. ते अजूनही माझ्या आठवणीत आहे. हे म्हणजे त्या ग्राईप वॉटरच्या जाहिरातीसारखं झालं की हा मंत्र गेल्या कित्येक पिढ्या चालू असेल नाही मित्र हो. तसं पाहिलं तरी यातल्या शब्दांना काही अर्थ तरी आहे का? पण खरी गंमत त्या मंत्राच्या रिदमबरोबर होणाऱ्या कृतीमध्ये आहे. कुणीतरी आपल्याला होणारा त्रास आपल्यापासून दूर नेऊन टाकतोय ही त्यातली भावनाच महत्त्वाची आहे. आपल्याला होणाऱ्या जखमेवर कुणीतरी आपलं जवळचं अशी एक हळूवार फुंकर घालत सोबत करतंय हे जास्त महत्त्वाचं. किती खरं आहे नाही हे? आपण श्रम करायला, त्रास सहन करायला कधीच डगमगत नाही, जेव्हा आपल्या भोवती कुणीतरी त्या त्रासावर हळूवार फुंकर घालणारे असतात. आला मंतर कोला कंतरचा मंत्र आपण मोठं झाल्यावरती विसरूनही जातो, पण मनाच्या कोपऱ्यात आपल्या दुःखावर, त्रासावर हळूच फुंकर घालणारं कोणी असावं ही अपेक्षा राहतेच. कधी ती घरची माणसं असतील, कधी मित्रमैत्रिणी असतील, कधी नातेवाईक असतील, तर कधी शेजारपाजारचे असतील. कधी कधी तर पूर्णपणे अपरिचित व्यक्तीसुद्धा आपल्यासाठी हा जादुई मंत्र घेऊन येत असतो. आता कोणाला वाटेल सुद्धा की अपेक्षा असली की दुःख येणार, त्यापेक्षा अपेक्षाच नको करायला. हे चार चौघांमध्ये बोलायला ठीक आहे हो, पण आपण जेव्हा शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या अगदी एकाकी असतो ना, तेव्हा अचानक एखादी अशी हळूवार आलेली फुंकर जो अनुभव देते तो शब्दात नाही सांगता येणार.
ही आला मंतरवाली फुंकर शब्दातच असते असं नाही, तर ती स्पर्शातही असते. बालपणापासून सोबत वाढलेल्या माझ्या एका बहिणीचे यजमान स्वर्गवासी झाले. हा धक्का मलाही अचानक होता आणि तिच्या सांत्वनाला शब्दच नव्हते माझ्याकडं. मात्र जेव्हा मी तिच्या जवळ जाऊन तिचे हात पकडले तेव्हा शब्दांची गरजच उरली नाही. त्या स्पर्शानंच आलामंतरची फुंकर मारण्याचं काम केलं होतं. खूपदा तर आपल्या माणसाची नुसती स्नेहार्द नजरच आलामंतरची फुंकर घालून पुन्हा आपल्याला आयुष्याची लढाई लढायला उभं करत असते. हा कुणीतरी म्हटलेल्या आलामंतरचा अनुभव आपण सर्वांनी खूपदा घेतलेला असतो. फक्त आपल्यावरचं संकट, आपल्याला होणारा त्रास दूर होताच त्या आलामंतरवाल्या फुंकरीचं आपल्याला विस्मरण होतं इतकंच. आज विहाच्या धडपडण्यानं मला पण अशा सगळ्या वेगवेगळ्या वेळी आलामंतरची जादू घेऊन आलेल्या त्या सगळ्या माणसांची आठवण आली. त्या सर्वांसाठी धन्यवाद म्हणणं म्हणजे त्यांच्या मायेचा, प्रेमाचा अनादर केल्यासारखं होईल. मात्र त्या सर्वांना एवढं मी जरूर सांगेन की आजही तुमच्या त्या जादुई मंत्राचा, त्या हळूवार फुंकरीचा ताजेपणा मला जाणवतोय. आणि म्हणूनच या नववर्षाच्या सुरुवातीला इतकीच शुभेच्छा देईन की तुम्हाला पण तुमच्या अवघड क्षणी कुणीतरी आला मंतर म्हणून सोबत करणारा मिळो. आणि एवढंच नाही तर तुम्हीही कधी ना कधी दुसऱ्या कोणासाठी असंच आला मंतर करणारे जादूगार हो. नवीन वर्षाच्या जादुई शुभेच्छा आपल्याला दिल्या आहेत लेखक सुनील पोद्दार यांनी. यांचा संपर्क क्रमांक उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्याने आम्हाला जरूर कळवावा. ही पोस्ट रवी वैद्य यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाची वाट पाहत असलेला हा व्हॉट्सअप मोबाईल नंबर 8329730186.